मुंबई विलेपार्ले येथील जैन मंदिर बुधवार दिनांक सोळा एप्रिल रोजी बी एम सी प्रशासनाद्वारे पोलीस बंदोबस्तात पूजा अर्चा अभिषेक चालू असताना सर्व भक्तांना सक्तीने बाहेर काढून जे सी बी मशीनद्वारे उद्ध्वस्त करण्यात आले. याच घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी टेंभुर्णी सकल जैन समाजाच्या वतीने हा मोर्चा काढण्यात आला. शहरातील आदिनाथ दिगंबर जैन मंदिर, मारवाडी गल्ली, शुक्रवार पेठ येथून टेंभुर्णी ग्रामपंचायत वेश येथून टिळक रोड मोर्चा काढण्यात आला. मोर्चामध्ये टेंभुर्णी शहरातील आदिनाथ दिगंबर जैन मंदिर, मारवाडी गल्ली, शहर व परिसरातील जैन बांधवांनी सहभागी होऊन हातामध्ये फलक घेत आक्रोश मोर्चात घोषणा चालू केल्या होत्या. डर के नहीं डटके खड़ा है पूरा जैन समाज. मंदिर वही बनाएंगे, आस्था को नहीं मिटाएंगे. हम सब एक है, तभी तो जैन धर्म सेफ है. मंदिर हमारी आस्था है, इसे नहीं मिटने देंगे. जैन समाज छोटा है, ताकद उसकी बड़ी है. रुकेंगे ना झुकेंगे, मंदिर वही बनाएंगे. मंदिरावरील हल्ले थांबलेच पाहिजेत, साधू संतांवर हल्ले थांबलेच पाहिजेत, तीर्थरक्षा धर्मरक्षा झालीच पाहिजे. हम शांत है, कमजोर नहीं. शांती आमचा स्वभाव आहे, कमजोरी नाही. पाडलेले मंदिर बांधून दिलेच पाहिजे, अशा घोषणा पूनम शहा देत होत्या. त्यांच्या पाठीमागे सर्व समाज घोषणा देत होता. साधू सुरक्षित, समाज सुरक्षित विविध घोषणा देत घटनेचा निषेध नोंदवला. मोर्चा मारवाडी गल्ली, शुक्रवार पेठ, चांदणी चौक, टिळक रोड, सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्ग, कुर्डुवाडी चौक, एस टी बस स्थानकापासून वळवून टेंभुर्णी पोलीस स्टेशन गेटवर आल्यानंतर सकल जैन समाजाच्या वतीने टेंभुर्णी पोलीस ठाण्यात निवेदन देण्यात आले. टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नारायण पवार यांच्या अनुपस्थितीत टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे कर्मचारी यांनी निवेदन स्वीकारले. निवेदन देतावेळी आदिनाथ जैन मंदिर अध्यक्ष सनत कुमार शहा, अजितनाथ जैन मंदिर अध्यक्ष मनीष होरा, श्री वर्धमान स्थानकवासी जैन श्रावक संघ व सराफ व सुवर्णकार असोसिएशनचे अध्यक्ष महेश कोठारी, वर्धमान संघाचे उपाध्यक्ष गणेश सोनिग्रा, मदन शहा, विजयकुमार कोठारी, नंदकुमार दोशी, वैभव गांधी, प्रसन्न शहा, नयन शहा, स्वप्नील धोका, माणिक कोठारी, विकास कोठारी, परिमल दोशी, महेश कोकिळ, प्रशांत गांधी, महावीर उत्सवाल, प्र पराग होरा, मुन्ना शहा, मनोज शहा, विरांग मेथा, स्वप्नील शाह, अतुल गांधी, संजय शहा, रत्नदीप भालेराव, अतुल चंकेश्वरा, बाळासाहेब सुराणा, दिलीप कोठारी तसेच यामध्ये महिला सौ पूनम शहा, श्रेया होरा, भारती मेथा, सौ सोनल शाह अधिक महिला पुरुष यामध्ये सामील झाले होते. टेंभुर्णी पोलीस स्टेशनला निवेदन दिल्यानंतर मोर्चाची सांगता झाली. एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सदाशिव पवार, टेंभुर्णी.
जय बोलो जैन धर्म की जय. जैन समाज हा भगवान महावीरांच्या विचारांनी चालणारा समाज आहे. जैन समाज कुठल्याही प्रवृत्तीला, कुठल्याही चुकीच्या कुठल्याही चुकीच्या भानगडीत कधीही पडलेला नाही.
धर्म, भावना आणि देवदेव ह्या गोष्टी स- सरकारने कधीही चुकीच्या करू नये, धर्माच्या भावना दुखू नये. मुंबई महानगरपालिकेला अनेक कामं चांगली करायसारखी आहेत. हे वाईट काम त्यांनी का केलं? धर्म, देव प्रत्येकाला आहे. समाज, धार्मिक भावना प्रत्येकाच्या आहेत. कुठलाही देव आणि कुठल्याही धर्माचा धर्म नष्ट करू नये. माझी शासनाला, सरकारला आणि महानगरपालिकेला एवढीच विनंती आहे की परत हा अशा गोष्टी करू नका आणि जैन धर्माच्या भावना दुखवू नका. एवढीच तुम्हाला सगळ्याला माझी प्रार्थना आहे.
शहा, जय जिनेंद्र. जैन धर्माची पुकार. जैन धर्म हा अन्याय स्वीकारणार नाही, कारण जैन धर्माची हीच फक्त मागणी आहे की जैन धर्माचे तीर्थक्षेत्र, जैन धर्मांचे गुरु आणि जैन धर्मांच्या मंदिरांना संरक्षण पाहिजे. मदत नको, पण अन्याय सहन करणार नाही, कारण जैन धर्मांना कमजोर समजू नका, कारण तो अहिंसेचा पूजक आहे. मला एवढंच सांगायचं आहे की आज जे गेलं ते पड परत घडू देऊ नका आणि आम्ही मात्र तिथंच मंदिर बांधून दाखवणार, तिथंच मंदिर बांधून दाखवणार.
अध्यक्ष श्री वर्धमान स्थानकवासी जैन श्रावक संघ, राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य, जैन कॉन्फरन्स भारत. मुंबई विलेपार्ले येथे भगवान पार्श्वनाथ यांचं मंदिर कुठलीही पूर्व सूचना न देता मुंबई महानगरपालिकेने ते पाडलेलं आहे. जैन समाज हा अत्यंत शांतताप्रिय आहे, कधीही कुठल्याही कशातही नसतो. आमची एवढीच ब आदरणीय मुख्यमंत्री महोदयांना व मुंबई महानगरपालिकेला विनंती आहे की सदरचे मंदिर हे पुन्हा आहे या ठिकाणीच शासनाकडूनच आम्हाला बांधून मिळावे व आमची मागणी पूर्ण करावी. धन्यवाद.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर.